जी महाराज, आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या भागातील सर्वांचे लोकप्रिय आमदार बोरनारे सर, आपल्या शेजारचे नेवासा विधानसभेचे आमदार माझे सहकारी विठ्ठलरावजी लंगेसाहेब, माजी आमदार अण्णासाहेब माने, माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर, माजी आमदार कैलास पाटील, लगाने साहेब, बनकर पाटील आणि आमचे सहकारी ज्यांनी या भागात शेतकऱ्यासाठी हा कारखाना सुरू करायचं ठरवलं असे प्रभाकररावजी शिंदे, माझे सहकारी कुंडलिकराव पाटील माने, भाऊरावजी गायकवाड, नानासाहेब माने, सचिन माने, प्रशांतजी माने, शिंदे परिवारातील सर्व उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर, सर्व शेतकरी उपस्थित बंधू आणि भगिनींनो, कार्यक्रमाला खूप उशीर झालेला आहे आणि आपल्याला आशीर्वाद परमपूज्य गुरुवर्य भास्करगिरी महाराज असतील, रामगिरी महाराज असेल, हे आपल्याला आशीर्वाद देणार आहे. मी जास्त वेळ आपला घेणार नाही, पण मी खासदार या नात्यानं मी खरोखर शिंदे साहेबांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. कारण साहेब, सगळ्यात शेतकऱ्याला जर अडचण येत असेल तर ती कारखान्याची, आणि कमी दिवसात हा कारखाना आपण उभा केला. ज्यावेळेस भूमिपूजन होतं त्यावेळेससुद्धा मी होतो आणि आज सुद्धा मी या शुभारंभासाठी उपस्थित आहे. शिंदेसाहेबसुद्धा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री हे स्वतः उपस्थित राहणार होते, पण काही तब्येतीच्या कारणामुळं ते राहू शकले नाही. पण मला एक सांगायचं साहेब, एक आपण कमी कालावधीत साडेसहा हजार टन कॅपॅसिटीचा कारखाना ह्या आपल्या महालगाव परिसरात आपण उभा केला खरोखर. आणि नुसतं कारखानाच नाही, त्याच्याबरोबर अनेक बाय प्रोडक्ट आपण करायचं ठरवलेलं आहे. आणि त्यांनी त्यांच्या भाषणात कारखान्याविषयी सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. आणि म्हणून मला एक सांगायचं की त्यांना शिंदे साहेबांनी जी काही मदत लागेल, सावेसाहेब असतील, शिंदेसाहेब असतील, देवेंद्र फडणवीस असतील, आता दादा असतील, सगळ्यांनी या कारखान्याला मदत केली. हा कारखाना शेतकऱ्याचा कारखाना हा चालू झाला पाहिजे, लवकर झाला पाहिजे, शेतकऱ्याचा ऊस आपल्या हक्काच्या कारखान्यावर गेला पाहिजे, याच्यासाठी सगळ्यांनी मदत केलेली आहे. आणि सगळ्यात जास्त योगदान जर कोणाचं असेल तर ते बोरणारे सरांचं आहे. कारण त्यांचं मला ज्या ज्यावेळेस भेट व्हायची त्या त्यावेळेस ते सांगायचे की कुठल्याही परिस्थितीत वैजापूरला हा शेतकऱ्यासाठी कारखाना असला पाहिजे. कारण मला कल्पना आहे, कारखाना जर स्वतःचा नसन तर शेतकऱ्याच्या काय हाल अपेष्टा होत्या याची कल्पना मला आहे. कारण मी सुद्धा तुमच्या आशीर्वादानं महाराज मी पंचवीस वर्ष कारखान्याचा चेअरमन आहे, मला याची सगळी कल्पना आहे. म्हणून मला सांगायचं की हक्काचा कारखाना इथं उभा राहिला. नुसता हा कारखाना शेतकऱ्यासाठीच नाही तर याच्यामध्ये अनेक शेतकऱ्याचे मुलंसुद्धा इथांना इथं रोजगार मिळणार आहे. अनेक टायर बैलगाड्या असतील, ट्रान्सपोर्टवाले असतील, कामगार असेल, म्हणजे याच्यामध्ये अनेक जणाला तुम्हाला सांगतो याच्यात रोजगार उपलब्ध होणार आहे. म्हणून मला सांगायचं आहे की हा कारखाना आपल्या हक्काचा आहे. जसं शिंदे साहेबांनी सांगितलं की हा कारखाना आपला शेतकऱ्याचा आहे, आपला कारखाना समजून आपण सगळ्यांनी ऊस हा आपल्या कारखान्याला घातला पाहिजे. हे सुद्धा आपण सगळ्यांनी, मला वाटतं शिंदेसाहेब सगळे शेतकरी हाच कारखान्याला ऊस घालतील. कारण तुम्ही सांगितलं, तुम्ही स्पष्टपणे भाषणात मनोगतात आपण सांगितलं की मी जितकं शेतकऱ्यासाठी मला या कारखान्यामधून जितकी मदत करता येईल तितकी मदत करण्याचं काम मी करेन. नुसतं व ऊसच गाळप करणार नाही तर शेतकऱ्याला मदत कशी होईल याच्यासाठी सुद्धा मदत करणार आहे. अनेक विषय बोलण्यासारखं खूप आहे, पण आता उशीर फार झाला. पण आता तुमच्या आशीर्वादानं दिल्लीत मी आणि योगोयोग शिंदेसाहेब आपले महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि आपले उपमुख्यमंत्री यांच्या आशीर्वादानं देशाच्या सहकार समितीवर मला घेतलेलं आहे. त्याच्यामुळं मला वाटतं की कुठलीही अडचण सर येणार नाही, कारण देशाच्या सहकार समितीवर मला त्यामध्ये घेतलेले. मला वाटतं निश्चित याचा फायदा हा आपला कारखाने असू द्या, शेतकरी असू द्या, याला झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचं, शिंदे परिवाराचं सर्वांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि शेतकऱ्याच्या वतीनं, सगळ्याच्या वतीनं मी आपल्याला धन्यवाद देतो. आणि मला वाटतं की एक चांगला प्रकल्प उभा राहिला, त्याबद्दल पुन्हा एकदा शिंदे साहेबाला, परिवाराला मी शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.